फायनली आपण आता आपल्या पोहोचलो रोहामध्ये. आपण गाडी घेऊन जात होतो. मित्रांनो आता आपण फायनली पोहोचलो आपलं माती बंदरामध्ये, रोहामध्ये आलो आणि एकदम आपली गाडी पण ठेवली बांधलेली आहे आपल्या. बाकीचे अजून एक गाडी आपली यायची पाठवून. बघा छोटी बैलगाडी मालकीन आलेली आहे. ही गाई ही मालकीन आहे आपले. आता बाकीची आपली गाड्यांची बांधाबांध चालू झाली आहे. आपले बैल बघा, हे तो उडी मारलो बघ बरोबर आहे तो बघ. आणि बाकीच्या गाड्या भरपूर प्रमाणात अशा गाड्या आलेल्या आहेत आपल्या या बांद्रामध्ये. त्या लवकरच गाड्या सुरू होतील. भरपूर असा पब्लिक पण आलेला आहे.
थांबून ठेवा, गाड्या थांबून ठेवा, सदस्य आलेत मंडळाचे, थांबून ठेवा.
आणि मित्रांनो बघा पहिल्या गटातल्या गाड्या बघा आलेल्या आहेत. एकदम मस्त अंतर डाऊन अशा 3 गाड्या येऊन गेल्या. आणि मित्रांनो आता बघूया आपला दुसरा गट चालू होणार आहे. दुसऱ्या गटातल्या गाड्या आता बघूया.
प्रवेश फी या ठिकाणी आलेली आहे, कोणाकडे जमा करायची आहे? तुमच्याकडे.
आणि मित्रांनो
आपण पाहतोय अतिशय वेग पाहायला मिळाला, ज्याला आपण पहिला झटका म्हणतो तो अप्रतिम पाहायला मिळालेला आहे.
मित्रांनो बघा आपल्या ड्रायव्हरची गाडी आलेली बघा. आई आई येऊ दे. आपला किंग मेकर आला बघा ड्रायव्हर तुषार भाई, तुषार भाई, तुषार भाई. व्यवस्थित पहिलीच जावं लागल.
ठीक आहे, गट क्रमांक 2.
रेषेवरचे पंच अप्रतिम शर्यत आपण पाहतोय. या गटामध्ये 11 11 स्पर्धक आहेत. एक मोठा मुलगा वरती बाजूला देखील खूप दंगा करतोय तो अक्षरशः. गाड्यांचा वेग वाढलेला आहे. गट क्रमांक 2 मध्ये जरी गाड्या असल्या तरी आपण पाहतोय 2 मध्ये एक रस्ता टाकला जातो. लाजवाब, सुंदर अप्रतिम. 2 नंबर अगदी आपण पाहतोय. 3 नंबर देवा ग्रुप किल्ला भावेश मोरे कोपरी आई कालकाई. अतिशय वेगाने
आला, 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 आला.
आपण पाहतोय अंतिम टप्प्यात येतोय गट क्रमांक 3. खरं तर आपण या ठिकाणी पाहतोय अलोट गर्दी असताना या ठिकाणी व्यासपीठावर सुद्धा गर्दी झालेली आहे.
आया, आया, आया.
थोडक्या अंतरात पाहूया, छोटी बैल अतिशय वेगाने धावताना पाहूया. फार सुंदर, फार सुंदर घाई करू नका.
आणि मित्रांनो जी गाडीची आपण आता घेऊन गाडी सोबत आलोय ती आता गाडी ह्या गटामध्ये आहे. तर बघूया ह्या गटामध्ये कशी गाडी धावते, लगेचच समजेल.
चला गट क्रमांक 4 सुटला.
आया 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 आया.
वेगवान सुंदर सुंदर अप्रतिम, फार सुंदर दृश्य आपण पाहतोय बैलगाड्यांचं.
बाहेर नको पडू, बाहेर नको पडू, बाहेर. आणि मित्रांनो गाड्या आता आपल्या आलेल्या आहेत आणि बघूया. या आले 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 आली आले आली. मस्त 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 मस्त. येऊ दे येऊ दे येऊ दे. बाहेर काढ काढ काढ. आणि बघा आपण जी गाडी सोबत घेऊन आलो ती आपली लागली 2 नंबर. मस्त आहे की अशी लागली आपली दुसरी गाडी. आणि ही बघा ही आपली सेमी फायनल मध्ये आहे पहिल्या गटात. आणि आपला छोटा मालक. हा हा लावा लावा, बरोबर आहे, नाद नाही करायचा आमचा.
हा बघा गाड्या बघा, गाड्या बघा, गाड्या बघा. आईच्या काल उडाला उडाला उडाला. आणि मित्रांनो मस्त अशी बारशीची गाडी बघा आलेली आहे. आपला मथुर किंग आलेला आहे. एकटा किंग समोर आहे. साईड द्या, साईड द्या, साईड द्या. अरे उसको उसको उसको. याला रे हा बघ हा या. आणि मित्रांनो बघा गाड्या आलेल्या आहेत आपल्या. एक मार्गे एक लाईनशीर गाड्या आलेल्या आहेत.
आता ही नंबरात गाडी कसली मग? हॅलो बोल. अरे 14वी का काहीतरी आहे तोच आम्हाला समजा नुसता गाड्या झेंड्याच्या मध्ये एकदम झेंड्याच्या आता थोडा पुढं आहे. हो थांबा.
अरे गेली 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 पब्लिक मध्ये गेली बघ ती गाडी.
हा बोल ना.
जबरदस्त असं वेगवान बैल आपण पाहतोय. फार सुंदर शर्यत आपण पाहतोय. तीन गाड्यांची शर्यत लागलेली आहे.
गाडी आली
आले आपले आले.
आले रे. येऊ दे.
आणि आपली फास्ट फायनल सेमीला लागली आपली दुसरी आणि मस्त गाडी लागलेली आहे. आणि फायनली आता आपल्या सेमीच्या गाडीतनं आलेली आहे आपली 2 नंबरची गाडी. आता त्यांची आपण मुलाखत घेऊ. आणि आपल्याला हा जवळजवळ हा दुसरा गुलाल आपला आलेला आता आणि लागोपाठ हा दुसरा गुलाल आता आपल्याला आलेला आहे. आणि खास आपल्या मालकांना भेटू आणि बाकीची आपली मित्रमंडळी पण आहेत सगळी. तर मालक, तुम्हाला कसं वाटला गाडी या बंदरात घेऊन आलात? पण एक अनुभव आपल्याला आज भेटलेला आहे. आणि आपल्या दुसऱ्या मालकांना पण विचारू त्यांना कसा वाटला अनुभव. आणि काका पण असतात त्यांचा व्यवस्थित.
सेकंड टाइम ही गाडी दुसरा नंबर आलेली आहे. पहिली पण सेमी फायनल मध्ये दुसरा नंबर आलेला आहे आणि आता दुसऱ्यांदा आल्या. हॅट्रिक मारण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत सध्या. छबी आणि राजा आमचा.
आणि तो बैल तुम्ही बघितला असाल तर तो आमच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो फायनलला धावलेला बैल आहे, पाठीमागं बघू शकता, तुम्हाला लगेच माहिती भेटेल. आणि आता तो बैल आपल्या काकांकडे आहे, मुरुडकर बंधू, खास त्यांच्याकडे हा बैल आज सेमीमध्ये धावतोय. आणि एक त्यांना पण अजून एक पुढची आशा, एक उम्मीद की किरण आहे की आता आपण हॅट्रिकच्या दिशेला नक्कीच वाटचाल करू शकतो. आणि ऑल the best, आपण नेक्स्ट टाइम हॅट्रिक घेणार. आणि आपले बैलांसोबत किंग मेकर पण आहेत आपले, खास गाडा मालक, चालक मालक आपले आहेत. हे बघा.
तुम्हाला जास्त करून यांची ओळख कमी असेल, पण हा बघा समोर किंग मेकर बसलेला आहे, खास बैलगाडा हाकलण्यासाठी बसतो, त्याला जिगरबाज लागतो माणूस, असा आपला एक जिगरबाज माणूस आपल्याकडे आहे. आणि कायम ह्याचे पुढले भरपूर वर्ष आपल्याला हाच मालक आपल्याला आपल्या गाड्यांवर बसताना भेटेल. आणि नक्कीच ही टीम आपली आहे आणि आपल्यासोबत बाकीच्या दोन गाड्या पण लागलेल्या आहेत. आपण समोर बघा आपले किंग मालक बसलेले आहेत, ती पण गाडी दादाने हाकललेली आहे आणि ही सेमीफायनलला पण गाडी दादाने हाकललेली आहे. आणि भरपूर असा अनुभव आणि दादाला कॉंग्रॅच्युलेशन, असेच गाडी आमची हाकलत राहा आणि असाच तुझा स्वतःची आणि आपल्या बैलांची काळजी घेत राहा. कॉंग्रॅच्युलेशन दादा, आणि कॉंग्रॅच्युलेशन तुमच्यासाठी पण तुमची सेमीमध्ये गाडी लागल्याबद्दल. आणि हा अनुभव आहे मित्रांनो, भरपूर असा अनुभव आपल्याला कुठे बघायला भेटत नाही जास्त करून. ज्या आपण गाड्या सोबत दोन ती गाडी लागतं तो आपल्याला अनुभव कधी बघायला जास्त भेटत नाही. हा असा अनुभव आपण आज या कॅमेऱ्यामध्ये कॅचअप करून ठेवलेला आहे. आणि मित्रांनो जेवढे पण इथं गोळा दिसतात बघा तुम्हाला टाकलेले बैलांवर, हे सगळे नंबर थांबायला आलेले बैलगाडी शर्यत आहेत. ते जसे जसे बक्षीस घेतील ना तसे तसे आपल्या गाड्या ह्या निघून जातील बाहेर. आणि मला खूप आनंद होतोय की आपण सोबत ज्या गाड्या आणल्या त्या दोन्ही पण गाड्या लागलेल्या आहेत. ही आपली पाचव्या गाड्यात लागली आणि ही आपली सेमीला लागली 2 नंबर, ही पण 2 नंबर, ही पण 2 नंबरच लागलेल्या आहेत गाड्या. आणि जबरदस्त वाटलं आपल्याला. आणि तिकडे आपला मथुर किंग आहे, ती 1 नंबर लागली गाडी. नमस्कार मित्रांनो, आणि मी एकातर्फे आपल्या बैलगाडीतर्फे, आपल्या बैलगाडी ग्रुपतर्फे मी तुमचा एक आभार मानतो की जी गाडी आपल्या ज्या बंदरात धावत होती ना, त्या नंबरा म्हणजे त्या गटात धावत होती, त्यातल्या काही एक गाडी आपली जी पहिल्या नंबरला होती आपल्या गटातमध्ये, आपल्या गटातल्या गाडीसोबत पहिल्या नंबरला होती, ती गाडी कॅन्सल झाली. कारण थोडासा गाडीप्रमाणे आपला इश्यू झाला, त्यावेळी काहीतरी बॅटरीचा वापर करून ती बॅटरी लावली बैलांना. आणि मी पंच कमिटीचा खूप खूप आभारी आहे की जी तो तुम्ही निर्णय घेतलेला होता तो आम्हाला पण मान्य झाला आणि समोरच्यांना पण मान्य झाला की तो निर्णय तुम्ही ठाम ठेवलात ना, ह्याच्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि खूप छान झाल्या माती बंदरातल्या बैलगाड्या, कोणाला कुठली दुखापत न होता तुम्ही ह्या आपल्या बैलगाड्या चांगल्या पद्धतीने ह्या आपल्या गाड्या भरवल्या गेल्या. आणि मित्रांनो, तुम्हाला आपली छोटीशी व्हिडिओ माती बंदरातली कशी वाटली, तर नक्कीच आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकच लाईक आपल्या पंचा कमिटीसाठी पण होऊन जाऊ द्या, कारण ज्यावेळी तो निर्णय घेतलेला तो निर्णय ठाम राहिले आणि असेच निर्णय बाकीच्या पण बंदरात होऊन जाऊ दे.